दहा मे शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे विदर्भात गारपीट व वादळी वाऱ्याचा इशारा. जळगाव देशात भुईमूग कांदा काढणी सुरूच, कामे करून घेताना शेतकऱ्यांचा नाकीनऊ. परभणी इयर टॅगिंग शिवाय जनावरांची वाहतूक बंद, एक जून पासून होणार प्रभावी अंमलबजावणी. नागपूर पूर्व विदर्भाला वादळी वाऱ्यासह पावसाचा दणका. नागपूर जिल्ह्यात वीज कोसळून पाच जनावरांचा मृत्यू. जळगाव सोने पुन्हा चकाकले. जळगाव दबावातील केळी दरात तीनशे पन्नास रुपये सुधारणा. नाशिक अक्षय तृतीयाच्या बाजार आंब्याची आवक सर्वसाधारण. लालबागची अधिक आवक, हापूसला सर्वाधिक दर. कोल्हापूर साखरेच्या वीस लाख टन निर्यातीस परवानगी द्या, इस्माची मागणी, समाधानकारक साखर उत्पादन झाल्याचा दावा. जळगाव खानदेशात अवैध कापूस बियाणे होऊ लागले दाखल, तीनशे रुपयांचे पाकिट एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपयांना. जळगाव कापूस बियाणांच्या कृत्रिम टंचाईचा प्रकार, अधिक मागणीच्या वाणावर लिकिंग. जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नांदूर मधमेश्वर कालव्याला पाणी सोडता येणार नाही, पाटबंधारे विभागाचे लेखी पत्र, शेतकऱ्यांचे कालव्यात आंदोलन. मुंबई विधान परिषद शिक्षक व पदवीधर मतदारसंघांची द्वैवार्षिक निवडणूक जाहीर. शिरूर विकासाबाबत स्वच्छ दृष्टिकोन ठेवल्यामुळेच कायापालट, पवार. कोंबड्यांमधील ताणाचे व्यवस्थापन.
पुणे. पाणी टंचाईमुळे भाटघर धरणातून केला विसर्ग बंद. अवघा दहा टक्के पाणीसाठा राहिला शिल्लक. अकोला. आळेफाट येथील बाजार समितीत झाली कांद्याची विक्रमी आवक.